नागापूर तालुका आंबेगाव गावच्या हद्दीत कोळी फाट्यावर पिकअप गाडीने दुचाकीला दिलेल्या धडकेत दोघांचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना सोमवार दिनांक 29 रोजी रात्री 8:15 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सोपान एकनाथ दिघे व एक अनोळखी इसम या दोघांचा अपघातात मृत्यू झाला आहे. याबाबत निलेश एकनाथ दिघे, राहणार जाधवमळा, वळती, तालुका आंबेगाव यांनी पारगाव पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, पिकअप चालक अभिषेक खंडू जाधव, वय 25, राहणार वळती जाधवमळा, तालुका आंबेगाव हा त्यांच्या ताब्यातील पिकअप वाहन MH 14 KQ 8089 ही मंचर बाजूकडून वळती बाजूकडे भरधाव वेगाने घेऊन जात असताना त्याने रस्त्याने पुढे चाललेली दुचाकी MH 14 R 3497 हिला पाठीमागून जोरदार धडक दिली व दुचाकीला फरफटत नेले. या अपघातात दुचाकीवरील सोपान एकनाथ दिघे यांच्या डोक्याला, खांद्याला व तसेच त्यांच्याबरोबर असलेल्या अनोळखी व्यक्तीच्या डोक्याला गंभीर मार लागला होता. स्थानिक नागरिकांनी दुचाकीवरील गंभीर जखमी दोघांनाही मंचर उपजिल्हा रुग्णालयात वैद्यकीय उपचारासाठी दाखल केले असता तेथील डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केले आहे. अपघात झाल्यानंतर सदर पिकअप चालक जखमींना कुठलीही मदत न करता तसेच अपघाताची माहिती न देता पळून गेला आहे. या अपघातात दोघांचा मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी पिकअप चालक अभिषेक खंडू जाधव याच्यावर पारगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली अपघाताचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शरद घोडके करत आहे.